हाजी अली दर्ग्यात प्रवेश करण्याच्या तृप्ती देसाई यांच्या भूमिकेला आवामी विकास पार्टीचे आवाहन, शेकडो महिलांना घेऊन देसाई यांना रोखणार. मंदिर प्रवेशावरून गाजत असलेल्या तृप्ती देसाई यांनी हाजी अली दर्ग्यात प्रवेश करण्याची भूमिका जाहीर केली आहे. याला आवामी विकास पार्टीने विरोध दर्शवलाय. कोणत्याही परिस्थितीत देसाई यांना प्रवेश करू देणार नाही, असा इशारा आवामी पार्टीचे नेते अशरफ वांकर यांनी दिलाय. आवामी पार्टीच्या शेकडो महिलांना घेऊन हाजी अली दर्ग्यासमोर देसाईंना रोखणार असल्याचे सांगत तृप्ती देसाईंचा हा पब्लिसिटी स्टंट असून तो आम्ही उधळवून लावू, असा इशाराही यावेळी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष अशरफ वांकर यांनी आज सांगलीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये दिलाय.
संदर्भामध्ये आंदोलन पुकारलेलं आहे. या आंदोलनाला आवामी विकास पार्टीचा जाहीर विरोध असणार आहे. हे सर्व जे त्यांचे चालले आहेत, ही फक्त आणि फक्त प्रसिद्धीसाठी आहे, त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी आहे. या एका पक्षाच्या कार्यकर्त्या होत्या, या पक्षातनं लढवलेल्या निवडणूक लढवलेली आहे. या सर्व गोष्टींच्या मागे, भूमाता ब्रिगेडच्या मागे आणि तृप्ती देसाईंच्या मागे कुठल्या पक्षाचा वरदहस्त आहे, हा आमचा सवाल आहे. हे जनतेला कळणं खूप गरजेचं आहे. जनतेची एका प्रकारची दिशाभूल करण्याचं काम तृप्ती देसाई यांनी चालू ठेवलं आहे. वेळोवेळी वाचाळ भाषा करून, उद्धटपणाची भाषा करून, धर्मगुरूंची चेष्टा उडवणे, धर्माची चेष्टा उडवणे, धार्मिक मुद्द्यामध्ये हात घालून धार्मिक भावना बिघडवण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. कुठल्याही सामाजिक मुद्द्यात त्यांनी काम केलं असेल, त्याचा दाखले त्यांनी दाखवावेत. किती संघटना, किती आम जनता त्यांच्या बरोबर आहे, ही लोकांना त्यांनी दाखवावं. उगाच काही बेताल वक्तव्य करून, पोकळ भाषा करून, आमच्या बरोबर एवढ्या संघटना आहेत, आमच्याबरोबर तेवढ्या संघटना आहेत, अशा भाषा त्यांनी करू नये. या जनतेसमोर त्याची माहिती जाहीर करावी. मी जो इशारा आवामी विकास पार्टीतर्फे दिलता, त्या इशाऱ्याला पहिलं यश आहे. भूमाता ब्रिगेडचं एक पाऊल मागे घेत त्यांनी हाजी अली फोरम स्थापना केलेली आहे. या फोरममध्ये इस्लामना मारणारे लोक याचा पहिल्यांदा गांभीर्याने विचार करावा आणि नंतर पुढच्या गोष्टी कराव्यात. आम्ही 28 तारखेला आवामी विकास पार्टी असेल आणि महिला आघाडी असेल, याला जशास तर आम्ही त्यांना दर्ग्यात पाऊल ठेवू देणार नाही.